सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचा 11वा एपिसोड आपणासमोर सादर करत आहे. कृपया पूर्वीचे 10 एपिसोड आपल्या चॅनलवर जाऊन ऐकावेत. मग सूर्यकांतने आता पाटलांना जेलमध्ये पाठवलं आणि पाटील काही महिने तुरुंगात होता. पण रात्रंदिवस तो सुडाच्या अग्नीत पेटत होता. उगवणाऱ्या प्रत्येक सूर्याबरोबर तो सूर्यकांतचा आणि त्याच्या घराण्याचा बदला घेण्याचा विचार करत होता. मग काही महिने शिक्षा भोगून आणि पैसे भरून असं करून तो जामिनावर परत आला. कारण तो सुडानं पेटलेला होता आणि त्याला काहीही करून बदला घ्यायचाच होता. मग पाटील सुटून आला आणि गावात इनामदार वाड्याच्या समोरूनच जंगी मिरवणूक काढूनच घरी निघाला. ढोल ताशांचा खूप मोठा आवाज होत होता आणि हे कोण इतक्या मोठ्यानं ढोल ताशे वाजवत आहे असं म्हणून सूर्यकांत, चंद्रकांत बाहेर आले आणि बघायला लागले. आता त्यांच्यासोबतच शशिकलासुद्धा बाहेर आली. आता शशिकला 20 वर्षाची झाली होती आणि तिचं तारुण्य अगदी चंद्रालाही लाजवेल असं खुलून आलं होतं. शशिकला सहसा घरातून बाहेर पडत नसे, त्यामुळे ती कोणालाच दिसत नव्हती. मग दारात मिरवणूक आली आणि पाटलानं एक हात वर केला तसे सगळे ढोल तासे वाजायचे थांबले आणि पाटलानं सूर्यकांत, चंद्रकांत आणि शशिकलाकडे रोखून पाहिलं. सूर्यकांत हे सगळं बघत होता आणि पाटलानं त्याच्याकडे बघून दंड थोपटले आणि पाटील म्हणाला, मला कोणीच अडवू शकत नाही. कुठलाच कायदा मला तुरुंगात टाकू शकत नाही. मी सगळ्यांचा बाप आहे आणि सगळ्यांना पुरून मीच उरणार, असं तो मिशीवर ताव मारत म्हणाला आणि सूर्यकांतला राग आला. तो पुन्हा पाटलाच्या अंगावर धावून जाणार इतक्यात चंद्रकांतने त्याला अडवला आणि म्हणाला, दादा जाऊ दे ना, सोड, नको त्याच्या नादी लागू. चंद्रकांत स्वभावानं गरीब होता, कुणाच्या अध्यात ना मधात. तो सरळ मार्गी होता. आणि मग पाटलाची नजर शशिकलाकडे गेली आणि तिच्या नाजूक तारुण्याने रसरसलेल्या शरीरावरून तो त्याची वखवखलेली नजर फिरवत रोखून बघत होता.
आणि सूर्यकांत म्हणाला, शशिकला, तू आत जा. तशी शशिकला आत गेली आणि पाटीलही मिशीवर ताव देऊन तिथून वाजवा रे असं म्हणून पुन्हा ढोल ताशांच्या गजरात निघून आला. आणि त्यानंतर 2च दिवसात गंगाचा खून झाला. पण पुरावा नव्हता. अख्ख्या गावाला माहीत होतं की हे कोणी केलं. पण पाटलानं आता भरपूर पैसा ओतून पोलीसही विकत घेतले होते. पाटील आला तसा थेट गंगाकडे गेला होता आणि 8 महिन्यांची गरोदर गंगा घरात एकटीच राहत होती. कारण आता तिला गरोदर राहिल्यामुळे माहेरच्यांनी आणि सासरच्यांनी हाकलून दिलं होतं आणि आता ती याच गावात राहत होती. सूर्यकांतनेच आता तिची जबाबदारी घेतली होती आणि तिला जागा दिली राहायला. तिथं ती एकटी राहायची, पण तिनं बाळाला जन्म द्यायचं ठरवलं होतं. पाटलानं तिला फसवलं असलं तरी हे तिचं मूल होतं आणि ती म्हणाली, मी त्याची नीच सावली माझ्या बाळावर पडू देणार नाही. हे बाळ त्याचं आहे म्हणून मी त्याला मारणार नाही, तर हे बाळ माझ्या नावानं ओळखलं जाईल. गंगाचं बाळ म्हणूनच मी त्याला वाढवेन. आणि आता ती थकून झोपली होती. कसल्या तरी चाहुलीने तिला जाग आली रात्री. आणि जेव्हा तिने डोळे उघडले तेव्हा राक्षसासारखा दात विचकून हसणारा पाटील तिच्या समोरच बसला होता, तेही हातात मोठा सुरा घेऊन, आणि जमिनीवर तो सुरा आपटत होता. आणि ती घाबरली आणि तिला दरदरून घाम फुटला. आता तिला ओरडायचंही भान नव्हतं आणि ती म्हणाली, तू तू इथे काय, कसा काय? आणि तो तिला म्हणाला, का मला बघून आश्चर्य वाटलं का? तुला काय वाटलं की मी पुन्हा येऊ शकत नाही आणि मी मरेपर्यंत तिथं राहील का? आणि त्या सूर्यकांतच्या नादाला लागून माझ्याशी पंगा घेतलास. खूप मोठी चूक केली तू. तू इतकी माजली का की तू मला शिक्षा करणार? माझ्या विरोधात तक्रार करशील? असं म्हणून त्यानं तिच्याकडे रागात बघितलं आणि आता गंगाला तिचं भविष्य दिसत होतं. पाटलाच्या रूपानं तिचा मृत्यू दिसत होता तिला समोर. आणि ती हात जोडून म्हणाली, मला माफ करा पाटील, पण माझ्या पोटात बाळ आहे, मला सोडा, दया करा माझ्यावर. आणि पाटील डोळे दिपवणाऱ्या लखलखत्या चाकूच्या पात्यावरून त्याचं बोट फिरवत म्हणाला, तुला सोडू का?
असाच कसा सोडू? म्हणजे तू याला जन्म देशील आणि पुन्हा त्याला माझ्या घरी घेऊन येशील की पुन्हा कोर्टात जाशील? माझा मुलगा हा पाटलाचा मुलगा आहे असं म्हणून, आणि मग माझ्या संपत्तीची मालकीण व्हायला येशील. असंच करायचं आहे ना तुला? आणि ती हात जोडून म्हणाली, नाही, मला तुमचं काहीही नको, मला फक्त सोडा. अहो, मी काहीच दिवसात बाळंतीण होणार आहे. छोट्या बाळासाठी तरी दया करा. आणि पाटील चिडून तिचे केस पकडून म्हणाला, तेच तर करता येत नाही मला. मला कुणावरही दया करता येत नाही. चल आपण लग्न करू. माझ्यासोबत लग्न करायचं आहे ना तुला? माझ्या संपत्तीची अर्धी मालकीण व्हायचं आहे ना? चल तुझ्यासोबत लग्न करतो. म्हणजे तू, मी आणि आपलं बाळ असा आपला सोन्याचा संसार असेल. आणि सांग, कुठे करायचं आपण लग्न? स्वर्गात करायचं की नरकात करायचं? आणि आता हे ऐकलं तसं गंगा फार घाबरली. पाटलाच्या डोळ्यात तिचा कर्दनकाळ दिसत होता आणि तिला कळलं की पाटील आता तिला जिवंत सोडणार नाही. 8 महिन्याचं पोट घेऊन ती तिच्या घराच्या मागेच शेती होती ऊसाची, तिकडं पळायला लागली. पण गरोदर बाई ती पळून पळून किती पळणार? आणि पाटलाच्या माणसांनी तिला अडवलं. गंगा हात जोडून त्याच्या पाया पडत होती. मला सोडा, मला काही नको, मी जाते इथून दूर जाते, पुन्हा तुमच्या रस्त्यात येणार नाही असं म्हणत होती. पण पाटील ऐकणार नव्हता, कारण तो सुडानं पेटलेला होता. आणि पहिला सूड त्याला त्याच्या विरोधात तक्रार करणाऱ्या गंगाचा घ्यायचा होता. मग त्यानं इशारा केला आणि त्याच्या एका माणसानं गंगाचं तोंड पाठीमागून पकडलं आणि पाटलानं तिला त्या चाकूचं पातं दाखवलं. आणि गंगाचे डोळे भीतीनं विस्फारले. आणि पाटलानं जीव खाऊन तिच्या पोटात सुरा खुपसला आणि तिथेच तिला भोकसली. तशी रक्ताची पहिली चिळकांडी उडाली आणि मानसिंग पाटलाच्या तोंडावर तिरकी उठली आणि तिच्या पोटात 15 ते 16 सपासप असे वार केले. आणि पाटील रागात म्हणाला, घे घे बाळ घे आणि कर माझ्याशी लग्न. आता दे नाव तुझ्या मुलाला आणि घे, आता मिळाला का तुला न्याय? घे न्याय घे, घे न्याय घे असं म्हणत तो तिच्यावर पिसाळल्यासारखा वार करत होता.
आणि मग काही वेळानं तो थांबला आणि सगळीकडे नीरव शांतता पसरली. रातकिड्यांचा आवाज फक्त ऐकू येत होता. आणि गंगाने आता डोळे झाकून घेतले. तिचा श्वासही बंद झाला. रक्ताचा पाट तिच्या पोटातून वाहायला लागला आणि 8 महिन्याच्या अजून जन्मही न घेतलेल्या बाळासह गंगा मरण पावली आणि खाली कोसळली. पाटलानं आता त्याच्या चेहऱ्यावर उडालेली रक्ताची चिळकांडी रागाने पुसून काढली आणि म्हणाला, आता पुढचा नंबर सूर्यकांतचा. असं म्हणून आरामात त्याच्या वाड्यात आला आणि झोपला. दुसऱ्या दिवशी गंगाचा मृतदेह त्या शेतात बघून सगळेजण घाबरले आणि पाटलाचा दरारा आणखीनच वाढला. सगळेजण थरथर कापत होते आणि 8 महिन्याच्या बाळासह गंगा गेली म्हणून फार वाईट वाटत होतं. सूर्यकांतला सुद्धा फार वाईट वाटलं. त्यानं पोलिसात कळवलं आणि मानसिंग पाटलावर संशय आहे असं तो म्हणाला. पण पोलीसही आता मानसिंग पाटलानं खरेदी केले होते आणि ते म्हणाले, कोणीतरी असा प्रत्यक्ष साक्षीदार आहे का ज्यांनी मानसिंग पाटलाला हे सगळं करताना बघितलं? तर असं कोणीच नव्हतं. आणि पोलीस म्हणाले, मग त्यांना फक्त संशयावरून अटक करू शकत नाही आम्ही. त्यांचं वर्तन खूप चांगलं होतं जेलमध्ये, म्हणूनच त्यांना जामिनावर सुटका मिळाली. असं म्हणून पोलिसांनी सूर्यकांतला परत पाठवलं. सूर्यकांत मात्र अस्वस्थ होता आणि चंद्रकांत त्याला समजवायचा आणि म्हणायचा, दादा तो विषय सोडून दे, आता गंगाही गेली, तिच्यासोबत तिचं बाळही गेलं आणि दोघांना न्याय मिळाला बघ. आणि सूर्यकांत म्हणाला, पण तिचं रक्षण मी करू शकलो नाही चंद्रकांत, मी काय करू? असं म्हणून सूर्यकांत अस्वस्थ व्हायचा. मग त्याची पत्नी म्हणाली, ऐकता का, आपण एक काम करूया, आपण पंढरपूरच्या विठुरायाला जाऊया, म्हणजे तुम्हाला शांत वाटेल. चंद्रकांतही म्हणाला, हो तसंच करा वहिनी, दादा वहिनी बरोबर बोलतात, तू जा थोडा आराम कर. मग सूर्यकांतही तयार झाला. मग एक दिवशी तयारी करून मोटार घेऊन सूर्यकांत आणि त्याची बायको पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेले असताना पाटलानं डाव साधला आणि अचानक त्याच्या गाडीला गुंड घेऊन तो आडवा आला आणि त्याच्यामध्ये आणि सूर्यकांतमध्ये झटापट झाली. गुंडांनी सूर्यकांत समोरच त्याच्या पत्नीला भोसकलं आणि नदीत फेकून दिलं.
हे बघून सूर्यकांत जीवाच्या आकांताने ओरडला आणि त्याला काहीही सुचत नव्हतं. त्यानं मानसिंग पाटलावर जीव खाऊन तिथल्या चाकूचा वार केला आणि जखम मानसिंग पाटलाच्या डाव्या बाजूला झाली, हाताला. पण त्याची माणसं जास्त होती आणि त्या माणसाने सूर्यकांतला पकडला आणि मग मानसिंग पाटलानं उजव्या हाताने सूर्यकांतच्या पोटात सपासप चाकूचे वार केले आणि त्यालाही भोसकून नदीत फेकून दिलं. तेव्हाही असाच पावसाळा होता आणि गच्च भरलेल्या वारणेच्या पात्रात त्या दोघांचे देह तरंगत होते. चंद्रकांतला सुरुवातीला असं वाटलं की ते दोघे देवदर्शनाला गेले आहेत आणि येतील 2-3 दिवसांनी. त्यांना दानधर्म करण्याची खूप सवय होती. वारकऱ्यांची सेवा करत बसले असतील असं वाटलं त्याला आणि म्हणून यायला उशीर होतोय. पण जेव्हा त्यांचे मृतदेह नदीत वाहत वाहत खालच्या गावाला गेले आणि काही बायका जेव्हा नदीवर कपडे धुवायला आल्या तेव्हा त्यांनी ते पाहिलं आणि त्या ओरडतच गावात गेल्या आणि सगळ्यांना सांगितलं. मग तिथल्या सरपंचानं पोलिसांना कळवलं. त्या दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. सगळ्या चौकशीअंती कळालं की ते मृतदेह सूर्यकांत आणि त्याच्या पत्नीचे आहेत. तेव्हा चंद्रकांतला कळवलं आणि तो खूप रडायला लागला. तो धावत पळत तिथं गेला आणि हे सगळं कोणी केलं हे त्याला कळलंसुद्धा. चंद्रकांतने पाटलाला धडा शिकवायचं ठरवलं, पण त्याचा स्वभाव सूर्यकांतसारखा नव्हता. तो खूप सुस्वभावी होता. पण आता सूर्यकांत गेल्यामुळे चंद्रकांतची शक्ती कमी पडली होती. शशी त्यावेळी पोस्ट ग्रॅज्युएशन करत होता. MA ला सेकंड इयरला होता तो. तो हुशार होता, चुणचुणीत होता. युनिव्हर्सिटीमध्ये सतत भाषणं करून तो नावारूपाला आला होता. आणि अचानक एक दिवशी त्याला समजलं की त्याच्या काकांचा खून झाला आहे आणि तो घरी आला आणि खूप रडायला लागला. बाबा, हे कसं झालं असं तो चंद्रकांतला खूप विचारत होता. पण चंद्रकांत काही सांगत नव्हता. कारण शशीसुद्धा सूर्यकांतसारखा खूप रागीट होता. तो अजून लहान होता. सूर्यकांतच्या सानिध्यात लहानपणापासून राहून राहून तो त्याच्यासारखाच झाला होता.
आणि चंद्रकांत त्याला म्हणाला, शशी, तू फक्त अभ्यासावर लक्ष दे. जे झालं ते झालं, इकडे लक्ष देऊ नकोस. पण तरीही गावातून दबक्या आवाजात शशीला पाटलाचं नाव कळायचं आणि पाटलाविषयीचा राग त्याच्या मनात दाटून आला. आणि आता घरी उरले फक्त चंद्रकांत, त्याची पत्नी शशी आणि शशिकला. मग शशी पुन्हा त्याचं दुःख सावरून त्याच्या शिक्षणासाठी कोल्हापूरला निघून गेला. आणि एक दिवशी शशिकला अशीच मोटारीत बसून कॉलेजला निघाली होती. त्याचवेळी मानसिंग पाटलाची मोटारही तिच्या मोटारीला आडवी आली आणि मुद्दाम त्यानं ती समोरासमोर उभा करायला सांगितली. आणि देखण्या सुंदर शशिकलाकडे तो घाणेरड्या नजरेनं बघत होता आणि पुन्हा दात विचकून हसू लागला. आणि कानात कोंबलेल्या अत्तराच्या बोळ्याला बोट लावून त्यानं त्याचा वास घेतला. त्या वासासोबतच त्यानं शशिकलाचं सौंदर्यसुद्धा डोळ्यात साठवलं आणि डोळे मिटून घेतले आणि मनात खूप घाणेरडा हसला.